गाईज, बघू शकता, सगळी छत्री घेऊन आहेत लाईनीला. पाप धवलं सगळं. पावसाळ्यात फिरायला येऊन काहीच फायदा नाही. भारी ड्रेसिंग करून असं जॅकेट घेऊन फिरायलो. गुड मॉर्निंग गाईज. सकाळचे 10 वाजले आले आणि उठल्यानंतर आंघोळ केली. तर मम्मी फोटो काढायला सांगते म्हणा. क्लायमेट बघा. नाश्त्यासाठी बोलवलं ना तुला, फोटो काढायचा का?
एकच काढ ग.
चला, फोटो काढतो, नाश्ता करायला जातो. मग रेडी होऊन जाऊ आम्ही फिरायला. आमचा व्ह्यू बघा, स्ट्रॉबेरीची शेती. नाश्ता करायला आला हॉटेलमध्ये. पुरी, भाजी, पोहे, कलिंगड, चहा, कॉफी, नाश्ता. आता आम्ही चेकआउट करतो. त्या बॅगा भरते बॅग. आम्ही आता चाललोय महाबळेश्वर टेम्पल. थंडी वाजते म्हणून मी जॅकेट घेतले. छत्री घेऊन चाललोय. तो बाकी दोघं छत्री. जाम थंडी वाजते. फोन भिजतो. गाईज, बघू शकता, सगळी छत्री घेऊन आहेत लाईनीला. एवढा पाऊस पडतोय इथं. आम्ही पण छत्री घेऊन. मम्मी पप्पा इकडे आहेत. आता आम्ही आलो पंचगंगा मंदिर. पाच नद्यांचं पाणी येतं. जाम थंडी वाजते. हे जो पाणी आहे ते पाच नद्यांचं आहे. पाप धवलं सगळं, पाप धवलंच का? कंच कंच पाप केले न ते.
पाप अजून धुवायचं बाकी आहे.
कंच कंच पाप केले न ते धवलं.
विसरलो मी.
मी ना चालले तिथं. मी पाप ना केलं म्हणून मी ना चाललो.
जा.
आता आम्ही इथं मंदिराच्या बाहेर नाश्ता करायला बसलो. भूक लागली होती. 2 वाजत आले. दर्शन झालं. आता दुसऱ्या डेस्टिनेशनला. आम्ही आलाय दर्शन करून आणि खायला पण घेतलंय थोडंसं. आता आम्ही चाललो दुसऱ्या डेस्टिनेशन वर. बाबा, जाम बेकार हवंय.
आता तुला रस्ता माहिती आहे म्हणून. वाईट कर, वाईट.
तर गाईज, काढतो कोणतरी पॉइंट वाला.
वाईट कर. फोन ना म्हणून.
पॉइंटचं नाव काय?
Elephant.
Elephant point. View बघू शकता, कसला भारी आहे. सगळीकडे धुका धुका धुका, बेकार वाला. पण जाम हवा सुटले. थांब एक मिनिट.
मेरी आ गया अकेली.
पावसाळ्यात फिरायला येऊन काहीच फायदा नाही. भारी ड्रेसिंग करून असं जॅकेट घेऊन फिरालो. जॅकेट वर बेकार थंडी.
हाऊस झाले हाऊस काय.
हो. हॉर्सवर बसलो, फोटो व्हिडिओ काढले आम्ही आणि आता आले मका खायला. मका, मम्मी, पप्पा, आमची बॅग इथं आणि ती गेले. ती पण फोटो काढून आता रूम बघायला गेले. आता आम्ही जाऊ. ते घेतलंय मका खायला, गरम गरम. जाम थंडी आहे. तर मी तो कॉर्न भजी घ्यायला आलो. इथं बनवतात गरम गरम थंडीमध्ये. ती काय माहित कुठे गाडी, कुठे फोन लावायचं ना.
फोन लाव, कुठं लावले गाडी ते? पहिले होऊ दे घेऊन मग थांब.
फोन लाव. बापा.
घेऊन होऊ दे ना पहिले.
गाईस, सगळी बसल्यात. बघा मला.
झोपतात एकामेकींना. उडवा एकामेकांना. ही दुसरी रूम आहे आमची. तर आलो किती 8 वाजले असतील I think. आता इथे सकाळी समजेल कसं आहे, रात्री नाही समजणार. ही आणि अजून एक दुसरी वाली घेतली. आज महाबळेश्वरला स्टे करू आणि उद्या बघू जाऊ.
सो हॅलो गाईज, आता आम्ही मागवले चिकन थाली.
आणि इकडं
त्यामध्ये आम्हाला दोन रोट्या, राईस, चिकन ग्रेव्ही, काय चिकन सुका आहे, कांदा, लिंबू.
सुका.
पोट भरून खाऊ आणि ताव मारू. जम्मूला तर आमचे उपास आहे, तिथं आज काय खाणार नाही.
आणि इकडं भाजी झालं.
तर थोबात पण मुस्काटले इथं. तर बघू.
ए जम्बो, कालू पडशील कालू.